Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
काही basundi बनवते बघा. 1.5 लिटर दूध आहे. दूध उकळायला ठेवलं, आता त्याला अर्धा एक तास लागेल.
बोल ना.
थोडा घट्टपणा आला का basundi छान तयार होईल. जास्त गोड नाही करायची basundi. तेव्हा एवढी साखर टाकणार आहे आणि थोडंसं जायफळ घासून टाकणार आहे. यावेळी केसर टाकणार नाही, आता जायफळ टाकेल. झाली, आता थोडी उकळी येऊ द्यायची. जायफळचं basundi चवदार लागते. हे बघा, एवढी टाकणार मी, जास्त पण नाही टाकायची. आता थोडी उकळी येऊ द्यायची आणि बंद करायचं. झाली बघ, करायचं झाली घट्ट, कारण ती थंडी झाल्यावर जास्त घट्ट होईल. तेव्हा मी छान basundi करून दाखवली. साखर आणि जायफळ टाकलं फक्त. ह्याच्यात काजू बदाम पिस्ते टाकले का ते खाताना कचकच लागतं, त्यामुळे पुरीबरोबर खायला basundi खूप सुंदर असते, म्हणून मी अशी केली बघा. 1.5 लिटर दूध होतं, 0.75 लिटर राहिलं दूध, घट्ट झालं. आता थंड झाल्यावर मस्त झाली बघा. तुम्ही बी करा, कमेंट करा आणि लाईक करा.